नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Akshara Fashion या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, जर तुमच्याकडे एकरंगी कलरची कोणताही कलरचा ब्लाऊज असेल किंवा एकरंगी कलरची साडी असेल तर त्याच्यावरती ही डिझाईन तुम्ही करून नक्की बघा. तर बघा आपण काय केलेलं आहे, तर मी अगोदरच गोल गळा स्टिच करून घेतलेला आहे. अस्तरचा कपडा ब्लाऊज सगळं पूर्ण गोल गळा तयार करून लेससुद्धा आतल्या गळ्यावरती लावून घेतलेली आहे. बघा आतली लेस लावल्यानंतर त्या लेसपासून एक अर्धा इंचावरती आपल्याला काय केलेलं आहे, तर बघा अशा पद्धतीच्या आपण कापण्या रेडी केलेल्या आहेत. त्रिकोण आहे बघा डबल फोल्ड केलेला आणि ते त्रिकोण जे आहेत ते दोन्हीच्या मध्ये अजिबात अंतर न सोडता एकमेकावरती ठेवून अगदी चिटकून ह्या पाकळ्या ज्या आहेत त्या आपल्याला लावून घ्यायच्या आहेत गळ्याच्या भोवताली. तर बघू शकता तुम्ही अगोदर एक लेस लावलेली आहे आणि त्याच्यापासून एक अर्धा ते पाऊण इंचावरती ह्या पाकळ्या आपण लावून घेतोय. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बेल आयकॉन चिन्ह दाबा, ज्यामुळे काय होईल मी ज्यावेळेस व्हिडिओ अपलोड करते त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते तुमच्यापर्यंत अगोदर मिळून जाईल. तर बघा सगळ्या कापण्या ज्या आहेत ते एकसारख्या आपल्याला लावून घ्यायच्या आहेत गळ्याच्या सारख्या अंतरावरती. तर या कापण्या ज्या आहेत त्या दोन कापण्यांच्या मध्ये अजिबात अंतर सोडायचं नाही आणि ह्या कापण्या ज्या आहेत ते एकमेकावरती व्यवस्थित लावून घ्यायच्या आहेत, अगदी चिटकून लावायच्या आहेत. ज्या पद्धतीने तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय त्या पद्धतीमध्ये लावून घ्या. तर बघा आता या कापण्या ज्या आहेत त्या आपल्याला लावून झालेल्या आहेत. आता तुम्हाला काय करायचं आहे, या कापण्याला जर एक्स्ट्रा दोरे वगैरे असतील किंवा जास्त कमी कपडा झालेला असेल तर तो आपल्याला थोडासा कट करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला त्या कापण्या स्टिच झाल्यानंतर अजिबात दोरे दिसणार नाही अशा पद्धतीमध्ये. आता बघा याच्यावरती आपण लेस लावून घेणार आहे. तर अगोदर जशी लेस लावली त्याच पद्धतीमध्ये परत डबल लेअर येणार अशा पद्धतीमध्ये मी लेस लावून घेते. व्यवस्थित कापण्यावरून तुम्हाला लेस लावून घ्यायची आहे. राऊंड शेप आहे त्यामुळे आपण हळूहळूवारपणे लेस लावत आहे. जर चौकोनी वगैरे शेप असेल तर तिथं थोडीशी फास्ट लेस लावता येते. त्याच्यानंतर आपल्याला सगळं ॲडजस्ट करायचं आहे. कापण्यावरती व्यवस्थित लेस आली पाहिजे, आपला कापण्याचा कपडा जो आहे तो बाहेर दिसला नाही पाहिजे. त्याच्यानंतर दोन्ही लेसच्या मध्ये अर्धा इंचाचं अंतर राहिलं पाहिजे. अशा शेपमध्ये आपण हे लेस लावून घेतो आहे.
तर बघा आता या लेसवरती आपल्याला डबल शिलाई द्यायची आहे, कारण लेस थोडीशी आपली ब्रॉड आहे, त्यामुळे याच्यावरती डबल शिलाई द्यायची. त्यामुळे लेस आपली एकदम परफेक्ट बसणार आहे. तर बघा आता आपला गळा जो आहे तो रेडी झालेला आहे. आता याच्या कापण्या आहे त्याच्यावरती आपण मणी लावून घेणार आहे आणि नॉटसुद्धा लावून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.